गोष्ट गुंड कोण आहे हे लक्षात घ्या आणि पूजा कुठे होती ती मला सांगा कुठे पूजा होती ती सांगा रात्री अकरा वाजता तिथे कोणती पूजा होती मला दाखवा आणि मी माझ्या फोनवरनं जवळजवळ साडेनऊ पावणे दहा वाजल्यापासून एकशे बारावर माझे कॉल आहेत बरोबर आहे एकशे बारावर मी माझे कॉल केले तेव्हा ते होते सूर्यप्रकाशवाडीचं प्रगती कॉलेजच्या गल्लीत बरोबर मी पोलिसांना वारंवार फोन केले पोलिस अर्धा तास काल पण मी तशी तक्रार पोलिसांची दिली होती अर्धा तासांनी पोचले बरोबर त्यानंतर मध्ये पुढे गायब झाले आम्ही गेलो शाखेवर एक मीटिंग होती ती मीटिंग अटेंड करून आलो नंतर आम्हाला समजलं की भगतवाडीमध्ये हे लोक पैसे वाटायला गेलेत तिथे आम्ही गेलो असता आम्ही सगळं तिथलं रेकॉर्डिंग आहे आमच्याकडे हे लोक बाहेर आले म्हणे गणपतीच्या पूजे ह्याचं आमंत्रण वगैरे काय दाखवायला लागले म्हटलं रात्री अकरा वाजता परत त्यांनी सांगितलं माझी मीटिंग आहे आता आचारसंहितेमध्ये रेकॉर्ड आहे माझ्याकडे त्याचा रात्री अकरा वाजता आचारसंहितीमध्ये कोणती मीटिंग घेणार आहे सांगा ना आमच्याकडे कुठं कोयते आले काय तक्रा तक्रा आले तक्रार आम्ही केली बरं तिथे पण आल्यानंतर सातत्याने पोलिसांना एकशे बारावर माझे कॉल आहेत माझे कॉल रेकॉर्ड चेक करा ज्या मोबाईलवरनं फोन केले ते दादागिरी हुमरा तुम्ही त्यांनीच केली थांबा आम्ही माणसं बोलवतो आणखीन त्याच भगतवाडीमध्ये सं थोड्या वेळा अगोदर जुगदर मनीषा राणे यांच्यावर सगळे गुंड मी डी सी पी साहेबांना काहीतरी साडेनऊ दहा वाजता फोन केला की के साहेब माझ्या प्रभागातनं बाहेरचे गुंड सगळे हद्दपार करा पण आता तुम्ही मारहाण केली आहे का आम्ही कशाला मारहाण करू हां त्यांनीच उलटा उलटा आमच्यावर हाल हल्ला केला हां मला धक्काबुक्की केली हां पहिली गोष्ट ते रात्री अकरा वाजता आले का आचारसंहितेमध्ये माझी मागणी एकच आहे तिथे पप्पू मात्रे पण होते पैसे वाटप करायला नाटेकर पैशाची बाग घेऊन पळाला त्या जेव्हा मात्रे पळाला माढची पुढची भूमिका काय आहे असं असेल तर आम्हाला निवडणूक नाही लढायची था। बस झालं एवढं काम करून जर एवढा संघर्ष करायला लागेल हां बरोबर बर, <laughs> कोणी सांगितलं मला तुमच्या पक्षात या मी त्यांच्या पक्षात गेलो नाही म्हणून तुम्ही माझ्यावर दडपशाही घालाल का मला लोकशाही मला अधिकार दिला नाही का मला कुठे जायचं की नाही जायचं साहेब या पक्षात तीच ना बाकी काय खुन्नस असतात आता मी थोड्याच वेळात या ठिकाणी आलो आहोत नाटेकर अंबुलनाथ नाटेकर जे आमचे उमेदवार आहेत ते एम्समध्ये एडमिट आहेत त्यांच्या कळालं की नितीन पाटील पाटील त्यांनी त्यांच्यावरती वार केलेले आहेत वार केलेले आहेत आता आतमध्ये जाऊन बघितलं तर ते बेशुद्ध होते तरी थोड्याच मला कळेल काय झालं ते कोणी कधी पद्धती ते शुद्धीवरती आलं ते कळेल आपल्याला पण त्यांच्या इतर लोकांच्या सांगण्या नितीन पाटील रवी पाटील यांनी त्यांच्यावरती वार केलेले आहेत असं म्हटलं नेमकं काय कारण त्यांनी पैसे वाटत असल्याचा एक मी ती व्हिडिओ क्लिप पण पाहिली त्या व्हिडिओ क्लिप मध्ये असं दिसतंय की त्यांचं तिथे एका ते नितीन पाटील स्वतः पण नितीन पाटील स्वतः बोलतायत की तुम्ही दहा वाजता या ठिकाणी सभा घेत आहे त्यांनी सांगितलं आमच्याकडे माईक बंद आहे सगळं बंद आहे आम्हाला पूजे इथे कार्यक्रमाला बोललो होतो म्हणून मी आलो असं होमनाथ नाटिका सांगतायत हे त्या एका क्लिप मध्ये दिसतंय त्यामुळे त्यामुळे पैसे वाटवता विषयच नाहीये नितीन पाटील यांनी एका ठिकाणी कार्यक्रमाला गेले म्हणून त्यांना मारलेले दिसते किती जणांना मार्गाने अमरनाथ नाटेकर आणि त्यांच्या बरोबर दोन तीन सहकारी कार्यक्रम होता त्या कार्यक्रमासाठी गेले होते मनीषा राणी वगैरे असे पाच सहा जणांची नाव घेतलेली आहेत की ज्यांनी त्या ठिकाणी पैसे वाटप केले त्याचाही आरोप आहे हा दुसऱ्यांदा आरोप जो आहे आपल्यावरती लागतोय मी परत एकदा सांगतो त्या दिवशी पण मी सांगितलं कार्यक्रमाला आज गेले होते त्या दिवशी सुद्धा सुद्धा नितीन पाटील रवी आणि यांनी आमच्या त्या कार्यकर्त्याच्या खिशात पैसे घातले आणि ते पैसे वाटप केले कालही सांगितलं आता कसं आहे की ते एकदम खूप मुरब्बी राजकारणी आहेत नितीन पाटील रवी हे खूप मुरब्बी राजकारणी त्यांना चांगलं कळतं कसं कुठे मार कुठे वळवावं ते त्याप्रमाणे ते करतायत पण आता प्रत्य काय दिसतंय तर नाटेकर यांना ओमनाथ नाटेकर हे उमेदवार आहे यांच्या डोक्यावर प्राणघातक हल्ला आलेला आहे त्यांना चांग जबर मार लागलेला आहे दिसतंय त्याप्रमाणे जर पैसे वाटप करत असेल तर पैसे भेटले असते काय भेटले असत हे कार्यक्रमाला गेलेत आणि त्याचे व्हिडिओ पण आहे दिसतंय तर काय कार्यक्रमाला गेले त्या मध्ये आणि ते सांगते नीतीनपट्टी सांगतायत तुम्ही ह्या टायमाला कार्यक्रमाला कशाला आले तुम्ही तुम्हाला काय करून यायची सकाळी कार्यक्रमाला यायचं ना असं चालू चालू त्यांचं त्याच्यामुळे असं दिसतंय की ते काय पैसे वाटप काही विषय नाही आहे तो कार्यक्रमाला गेले त्यांना कोणी कार्यक्रमाला बोलवलं नव्हतं आणि यांना बोलवलं होतं हा जो राग मनात खकतच होता त्या रागाने त्यांनी ते वाढ केलेली दिसत आता मला मी आता चव्हाण साहेबांशी सुद्धा बोललोय चव्हाण साहेबांनी खादर साहेबांशी सुद्धा बोलले शिंदे शिंदेसाहेबांशी सुद्धा बोलले असतील आम्हाला सांगितलंय की त्यांनी जे झालंय ते झालंय तुम्ही थांब काय भांडण करू नका आपसात लढू नका असं चव्हाण साहेबांचा आम्हाला आदेश आलेला आहे त्याप्रमाणे आम्ही सगळे शांत होतो हॉस्पिटलला इथे आलेलो आहोत आम्ही कायदा पाहणारी माणसं आहोत आम्हाला पोलीस प्रशासन पूर्ण विश्वास आहे जे जे आरोपी आहेत त्या केली जाईल आणि त्यांना ती शिक्षा भेटेल त्याच्यावर पूर्ण आम्हाला कायद्यावरती प्रशासनावरती पूर्ण विश्वास आहे आणि आम्ही त्याप्रमाणे चालतोय करून पोलिसांना कडक कारवाई करावी अशी मागणी केली जाईल उद्या डी सी बी साहेबांशी बैठक घेतो आणि त्याच्यावर निर्णय घेऊन कडक ते कडक कारवाई झाली पाहिजे प्रकार याच ज्या ज्या लोकांनी पैसे वाटले असतील आपले जे नितीन पाटलांनी त्यांना म्हणजे समोर समोर पकडलेले आहेत त्यांच्या कार कडक कारवाई झाली पाहिजे आमचं तेच म्हणणं आहे जे जे आरोपी आहे त्यांच्या कडक कारवाई झाली पाहिजे इथे जो दहशतीचा वातावरण आहे तो दहशतीचा वातावरण होऊ नये आणि मी डी सी बी साहेबांशी चर्चा केली कुठल्या हालतमध्ये इथे लोकशाहीप्रमाणे आपला हा इलेक्शन झाला पाहिजे बाहेरची लोकं इथे येता कामा नाही दुसरा कोणी येता कामा नाही वाडातली लोकं एकशे एक टक्के चालतील बाहेरचा मतदार इथे बाहेरचं लोक कोणी येतात कामा कोणी येतात कामा दाखल नाही केला सोडले त्यांना उद्या डी सी बी साहेबांशी आता चर्चा झाली त्यांच्याकडे ते कडक कारवाई झाली पाहिजे ज्यांना सोडले असतील आणि त्यांना आता पकडले असेल त्यांच्या कुठल्याही हालतमध्ये सोडू नये आणि त्यांच्या कडक कारवाई केली जावी अशी आमची मागणी आहे ना तर आम्ही उद्या रस्त्यावर उतरलेश्वर नाही त्यांच्याकडे इन्क्वायरी केलेली आणि फ्लाइन्सपॉर्टच्या तक्रारीवरून हो पुढचे काही कारवाई होऊ शकेल पहिला ज्या वेळेला पैसे वाटप झाले त्याच्यामध्ये काय गुन्हा दाखल झाले आहे नाही ते आपल्याला माहिती मिळेल